हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. 2-3 दिवस झाले एकही व्लॉग मी टाकला नाही, कारण कसं आहे, मुलींमुळे मला जरा वेळच मिळत नाही, पूर्ण दिवस त्यांच्यामध्येच जातो. तर आता ही संध्याकाळची माझी वेळ झाली आहे, तर म्हटले जरा केस वगैरे व्यवस्थित विंचरून घ्यावे, कारण दिवसभर ना त्यांच्यामध्ये जातो तर स्वतःकडे लक्ष द्यायला जराही वेळ मिळत नाही. पण कसं आहे ना, आपल्याला आपली व्यवस्थित राहण्याची वगैरे इच्छा असली, आवड असली की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर संध्याकाळची वेळ झाली म्हणून अशा मी जाळ्या लावून घेतल्या, कारण डास खूप येतात. आणि दुपारभर माझे दोन्ही पिल्लं म्हणजे माझ्या दोन्ही मुली खेळत होत्या, नंदिनी आणि शार्वी. तर आता दोघीही झोपल्या आहेत. शार्वीला इथे असं झोळीत टाकलं आणि नंदिनी खाली झोपली आहे. पण खरंच जर आपल्या घरामध्ये एक टॉडलर असेल आणि त्याच्यासोबत एक इन्फंट असेल ना, तर त्यांना सांभाळणं जरा कठीणच जातं. आता मला हा अनुभव खूप येतो आहे. तर संध्याकाळी असा मी चहा ठेवला आणि आम्हाला दोघींना चहा लागतोच, आईला आणि मला. तर म्हटले चला एकत्र दोघींचा चहा पण होऊन जाईल. मी माझे कप या अशा क्रोकरीजच्या ज्या वस्तू आहेत तर त्या खूप जपते, पण आत्ताच पाहिलं तर माझ्या कपाला थोडासा तडा गेला आहे. त्यानंतर बघितलं की माऊला मी ABCD लिहायला सांगितली होती, तर तिचा बी चुकत होता. त्याच्यानंतर तिला मी जरा स्क्वेअर वगैरे हे काढून दाखवत होती, काही सर्कल आणि काही ट्रायंगल्स वगैरे तिने काढले. दुपारचा तिचा असा वेळ थोडासा घालवला ना की तिला छान वाटतं, कारण नाहीतर ती कंटाळून जाते, कारण इथे खेळायला वगैरे कोणी नाही म्हणून. तर संध्याकाळ झाली आहे पण तरी पण गारवा आहे, तसा दिवसभर गारवाच आहे, म्हणून पिल्लूला सॉक्स घातले. आणि माझा असा थंड झालेला चहा एन्जॉय करून झाला. आणि तिला बघते तर ती बघते आईकडे की आई कुणाशी बोलतीये वगैरे, अक्काचा फोन चालू आहे, तर तिला ऐकायला मजा येते. त्याच्यानंतर मग ती बसली माऊचं एक खेळणं खेळत, आई बसल्यात तिला खेळवत छान. आणि तिला असं काही खेळवायला असलं ना की ती तास दीड तास तरी रमते.
म्हणजे तिचे दिवसभरात 3 ते 4 नॅप असतात झोपायचे, तर तिचा स्लीप टाईम तसा बरा आहे. आणि आंघोळ घातल्यानंतर तर ती म्हणजे जवळजवळ 2.5-3 तास तरी छान झोपते. नंदिनीचं पण असंच होतं, हेच रुटीन ती पण अप्लाय करत होती. आणि मग मुलं चिडचिड कमी करतात आणि खेळण्याकडे जरा जास्त छान लक्ष देतात. आणि आपल्याला दुसरं काय हवं आहे नाही का, कारण जोपर्यंत आपलं लेकरू खेळते तोपर्यंत आपली बाकीची कामं पण फटाफट होऊन जातात. आणि इथे माझी चालू आहे स्वयंपाकाची पूर्वतयारी. त्याच्यामध्ये आपल्या या छोट्या मोठ्या गोष्टी आपण पटपट करून घेतो नाही का, म्हणजे स्वयंपाक कसा लवकर व्हायला मदत होते. तर काय करायचं हे तर काही नक्की ठरलेलं नव्हतं. मिस्टर म्हणे बघू काहीतरी आज नॉनव्हेजच करू, कारण आमचं मोस्ट ऑफ the 2-3 दिवस झाले की सगळ्यांना नॉनव्हेजची लगेच आठवण येऊ लागते. <laughs> आणि त्यानंतर मी घेतलं कणिक भिजवून, म्हणजे कसं पटकन पोरी झोपल्या तर म्हटले सगळं होऊन जाईल. आणि आईंचं चाललं आहे आता दिवाबत्तीचं काम, म्हणजे जी आता सध्या तर नवीन घर आहे, नंतर आमचे मूर्ती वगैरे काय आणलेली नाही आहे आम्ही, तर त्याच्यामुळे आईंनी ज्या काही मी गौतम बुद्धांच्या फ्रेम घेतल्या होत्या आधीच्या व्लॉगमध्ये मी दाखवल्या, तर त्याचीच अशी शॉर्ट अँड स्वीट पूजा म्हटली तरी चालेल. अगरबत्ती वगैरे लावतात संध्याकाळच्या वेळेस, तर छान वाटतं त्या अगरबत्तीच्या सुवासाचा दरवळ ना सगळ्या घरामध्ये पसरतो ना, तर खूप असं रिलॅक्स वाटतं माइंडला आणि जरा शांतता वाटते नाही का. तर रोज संध्याकाळी आईंचं हेच रुटीन असतं, 6:30 ते 7 वाजले की ते तथागतांसमोर अगरबत्ती वगैरे लावतात. मग माझे भात आणि चपात्या वगैरे करून झाल्या. मिस्टरांनी फिश आणले होते, म्हणजे कुठलं तरी रोहू वगैरे असा मच्छी आहे, तर ती आणली होती. तर मग म्हटले मसाल्याचं प्रिपरेशन करून घेऊ. तर मग त्याच्यामध्ये घेतला मी कांदा, त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबरं घेतलं किसून, जिरं आणि सोबतच त्याच्या लसूण आणि अद्रक असा अर्धा अर्धा पाऊण इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आणि इतकं फिशसाठी मसाला इनफ होतो. आणि त्यासोबतच 2 छान म्हणजे टोमॅटोच्या अशा थोड्याशा मोठ्या फोडी करून घेतल्या.
फिश मी अशा वाहत्या पाण्याखाली मस्त धुवून घेतलं आहे, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याने की त्याच्यामध्ये वगैरे खूप काही कचरा वगैरे असतो तर तो व्यवस्थित काढून घ्यायला लागतो. तर मी इथे फोडणीची तयारी करते. तर फोडणीसाठी मी टाकलेलं आहे 3 ते 4 पळ्या तेल. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता तोडून टाकला आहे आणि मसाल्यांमध्ये मी घेत आहे कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर आमचं घरचं लाल तिखट आणि जे आपण बाहेरून विकत आणलेलं असतं लाल तिखट, आम्ही त्याला तरीचा मसाला म्हणतो, तर त्या लाल तिखटाने ना खूप छान चव येते आणि सोबतच जरा हळद. हे सगळं थोडंसं तेल जरा गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आणि सोबतच आपणच जे वाटण केलेलं आहे ते लगेच टाकायचं. आणि आपण हे जर लगेच नाही टाकलं तर ती जी पावडर आपण आधी टाकलेली आहे तर ती करपते आणि त्याच्यामुळे ना कडवटपणा येतो भाजीला, त्याच्यामुळे लगेचच टाकायचं आणि सोबतच जरासं त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि मसाला तेल सुटोपर्यंत ठेवायचा. मसाला असा 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेतल्यानंतर मसाला छान तेल सोडतो आणि त्यानंतर मी लगेचच त्यामध्ये जी फिश आहे आपण आणलेली तर ती ॲड करते. म्हणजे कसं आहे, फिशचा जो त्यातला आतला जो उग्र वास असतो ना तो निघून जातो तेलामध्ये, तर आणि तो मसाला पण त्या फिशमध्ये ना चांगला एकत्रित होतो, म्हणजे छान एकत्र झाला लागतो त्या फिशला. आणि त्याच्यामुळे आपण आधी मी तर आधी म्हणजे मसाल्यामध्येच टाकून घेते. काही काही लोकं कसं करतात की आधी म्हणजे तेलामध्येच ते फ्राय करून घेतात, मॅरिनेशन वगैरे करतात. पण कसं आहे, अशी साधी सोपी पटकन रेसिपी केली ना की बरं वाटतं. मॅरिनेशन वगैरे करायला थोडा कसा आपल्याला वेळ लागतो आणि मग स्वयंपाकाला पण तितकाच वेळ होतो. आता भाजीची रेसिपी तर ऑलमोस्ट झालीच आहे. त्याच्यामध्ये कसं आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकले की होऊन जाईल. आणि इकडे मी फिश फ्राय करण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे 2 ते 3 टेबलस्पून गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर आमचं घरचं जे लाल तिखट आहे ते, हळदी पावडर आणि त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि आपल्या आवश्यकतेनुसार मीठ. आणि हे सगळं मी एकत्र करून घेते आणि यामध्ये मी फिश फ्राय करणार आहे. ॲक्च्युली कुणी कुणी बेसन पण ॲड करतं, काही लोकं तांदळाचं पीठ, मैदा वगैरे ॲड करतात, पण मी याच पद्धतीने करते. कारण जेव्हापासून मी इकडे आलेली आहे, म्हणजे लग्न करून जेव्हापासून सासरी आलेली आहे, तर आधी तर मला माहीत नव्हतं की कसं फिश फ्राय वगैरे करतात, कारण माहेरी इतकं कधी केलं नव्हतं. पण इकडच्या पद्धतीनुसार मला नणंदबाईंनी वगैरे शिकवलं, तर याच पद्धतीने मी फिश फ्राय करते. आणि मी इथे लसूण थोडासा घेते. ॲक्च्युली आई तर लसूण जेव्हा फिश फ्राय करताना लसूण जेव्हा घेतात तर त्या ठेचून घेतात 4-5-6 पाकळ्या, पण मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. आणि इकडे फिश पण आपली रेडी झालेली आहे. तर त्यामध्ये मी असं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकते आहे आणि थोडंसं शिजायला ठेवते आहे. तसं ऑलमोस्ट तेलामध्ये ही फिश शिजूनच गेलेली आहे. तर थोडंसं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड तरी फिशची भाजी माझी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आणि एका साईडला मी आता करते आहे फिश फ्राय. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, पहिल्यांदा तवा घेतला आहे आणि तव्यावर तेल टाकलं आहे. थोडंच तेल घेतलेलं आहे, अगदी 1 ते 2 पळ्या तेल घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये हा जो लसूण मी कट करून घेतला होता 4 ते 5-6 पाकळ्या, तो मी टाकलेला आहे. हा मी फक्त फ्लेवरसाठी यूज केला आहे. आणि यामध्ये आता मी सगळ्या फिश जे मी मिश्रण तयार केलं होतं गव्हाच्या पिठामध्ये मिरची, मीठ, हळद वगैरे टाकून, तर त्या फिश मी याच्यामध्ये आता मिक्स करून टाकणार आहे. ते एकत्र व्यवस्थित त्याला कोटिंग आली पाहिजे. आणि इथे माझी माऊ पण उभी आहे टेबल घेऊन. तर तिला अशी जेव्हा मी रेसिपी वगैरे करत असेल, काहीतरी उद्योग माझे जेव्हा चालू असतात स्वयंपाकाचे, तर तेव्हा ती अशी उभीच असते इथे. म्हणजे तिला खूप छान वाटतं, मम्मा मला तुझा स्वयंपाक बघायचा आहे असं तिचं म्हणणं असतं. तर असं चाललं आहे आमचा स्वयंपाक. आणि अशा मी एक एक करून या फिश त्याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. तेलामध्ये वरतून आपल्याला हवं तसं तेल आपण ॲड करायचं. आणि आता हा राहिलेला मसाला मी याच्यावर ॲड करते आहे, म्हणजे त्याला छान जास्त मस्त कोटिंग येईल.
आणि इथे आता आपली भाजी आणि ही फिश फ्राय ऑलमोस्ट रेडी आहे. अगदी 10 ते 15 मिनटं जोपर्यंत फिशला कुरकुरीतपणा येतो तोपर्यंत ही फिश आपण अशी उलटपालट करून घ्यायची, कारण नाहीतर ती एका साईडने लागू शकते, त्याच्यामुळे लक्ष ठेवायचं. आणि सोबतच इकडे शार्वी पण उठली, मग त्याच्यामुळे मी आईंना म्हटलं की तुम्ही लक्ष ठेवा. आणि मग झाली आमची ही फिश फ्राय वगैरे आणि भाजी पण रेडी आहे. आणि असं मी सर्व केलं आहे. मिस्टरांना म्हटले कशी झाली आहे बघा खाऊन, तर त्यांना खूप आवडली असं ते सांगत होते. तर असं आमचं जेवण झालं, स्वयंपाक झाला आणि आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली, जी रोहू म्हणून एक मच्छी आणली होती मिस्टरांनी फर्स्ट टाईमच. तर ती फिश फ्राय केली मी आणि त्याची भाजी पण बनवली. तर ती तुम्हाला कशी वाटली ते सांगा. त्याच्या आधी माझी मोठी मुलगी आज आलेली आहे आम्हाला भेटायला. तिचं नाव दर्शना आहे आणि ती एक सिस्टर आहे.
हॅलो.
तर तिचा जॉब मस्त चालू असतो आणि सॅटर्डे संडे आता तिला ऑफ आहे म्हणून आज ती आली आहे. आणि त्यांची माऊची दीदी आलेली आहे, सगळे चॉकलेट्स वगैरे आणलेत दीदीने, है ना. तर माऊची मज्जा झाली, बरोबर ना माऊ?
बरोबर.
<laughs> हां, माऊला जास्त काही एवढं बोलायला आवडत नाही, म्हणजे आमच्या समोर ती खूप जास्त बोलते, पण बाकी इतरांसमोर नाही. पण चॉकलेट्स द्यायला, म्हणजे चॉकलेट्स घ्यायला तिचे हात पहिले पुढे असतात. तर असं त्यांचं चाललंय दोघींचं. आज दीदी आली आहे तर मज्जा आली आहे त्यांना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. वा वा.
Bye bye, thank you for watching.
Bye bye.
<laughs>